ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी पर्सनली वैयक्तिकरित्या वाढदिवस साजरे करण्याच्या मी विरोधात आहे. केक वगैरे कटिंग मी काही मानत नाही. फक्त एक बड्डेचा औचित्य साधून एक संधी म्हणून लोकांच्या हितासाठी काय काम करता येईल यासाठीच आमचे प्रयत्न असतात. दरवर्षीप्रमाणे आम्ही काही ना काही लोकांच्या हितासाठी काम करत असतो. यावर्षी आम्ही टॉप फाउंडेशनच्या वतीने वकील आणि पोलीस यांच्या वधूवर मेळावा घेण्याचा प्रयत्न केला. ते 22 तारखेला झालं, संडेच्या दिवशी. त्याच्या मागचा हेतू असा आहे की मी स्वतः वकील आहे, पोलिसांशी आमचा रोजचा संपर्क येतो, तर आम्हाला वैयक्तिकरित्या काय अडचणी आहेत ते आम्हाला माहीत आहे की वकिलाच्या किंवा त्यांच्या पोरांच्या पोरींच्या लग्नामध्ये काय अडचणी आहेत किंवा पोलिसांच्याच, म्हणून आम्ही त्यासाठी तो कार्यक्रम घेतला आहे. दुसरा कार्यक्रम आम्ही इन्शुरन्स ICICI लोंबार्डसोबत टायअप करून इन्शुरन्स 1 लाख रुपयाचा इन्शुरन्स, त्यांचं ते 1000 रुपये किंमत आहे, ते आम्ही 99 रुपये देण्याचं, 99 रुपयात 1 लाखाचा इन्शुरन्स देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जवळपास 1000 ते 1000पेक्षा जास्त लोकांना आम्ही ते एका दिवसात दिलेलं आहे. कारण यामध्ये जर आपण पाहिलं की बाहेरच्या देशामध्ये कुठल्याही डेव्हलप्ड जर कंट्रीज आपण पाहिलं, त्यामध्ये हे सरकारची जबाबदारी असते की हेल्थ हे सोशलिस्ट म्हणजे सरकार मोफत त्यांना सुविधा पुरवतात. परंतु आपल्या भारत देशामध्ये जर आपण पाहिलं ससून किंवा कुठल्याही तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स बघा, आमदार खासदार तर सोडा, आपण स्वतः जरी कुठलाही गरीब माणूस जर आपण पाहिला तो ससून हॉस्पिटलला कुठल्याही इलाजासाठी जाणार नाही. तिथं त्यांची अशी धारणा झालेली आहे की ससून हॉस्पिटलमध्ये डेड हाऊस, ससून हॉस्पिटलमध्ये गेला तर माणूस वाचत नाही, म्हणून ते कोणी जात नाही. म्हणून या ठिकाणी माणूस नाही जात असतो, जातो कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला. तिथं काय रेट लावले जातात की माणूस पेशंट हा कुठल्या गाडीने येतो, कुठले कपडे घातलेले आहेत, त्याच्यावरती त्याचे रेट ठरवले जातात. साधे आजाराला सुद्धा लाखो रुपये बिल काढले जातात. म्हणून हे सरकार यामध्ये दुर्लक्ष करतोय. सरकारची जबाबदारी होती की त्यांना मोफत सुविधा दिली पाहिजे, हे दिलं पाहिजे. जसं आपण रेशन पुरवतो सरकारमार्फत, तसंही सुविधाही पुरवली पाहिजे. ते सरकार देत नाही, म्हणून आम्हाला ते पुढाकार घेऊन आम्ही गोरगरिबांसाठी 1 लाख रुपयाची योजना ICICI बँकमार्फत दिलेली आहे.
तुम्ही आता निवडणूक पण लढवली, आता आमदार नगरसेवक महानगरपालिकेच्या पण निवडणूक, आपली पार्टी काय आहे?
आझाद समाज पार्टीमार्फत 100% निवडणूकमध्ये आम्ही उतरणार आहोत आणि यामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक पार्टीकडून निवडून सभागृहात पाठवण्याचं आम्ही काम करणार आहोत.
काय युती आघाडी काय?
ते तर आता प्रक्रियेचा भाग आहे. BJPला हरवण्यासाठी सेक्युलर पुरोगामी विचाराचे जेवढे काय पक्ष असतील त्या सर्वांना एकत्र घेण्याचा आम्ही 100% निश्चित प्रयत्न करणार आहोत.
महिलांना काय किती प्रमाणे संधी देणार तुम्ही?
जसं कायद्यामध्ये जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की महिलांना राजकारणामध्ये 50% आरक्षण झालं पाहिजे, तसंच त्या पद्धतीनं आम्ही स्वतः आझाद समाज पार्टीची ते धोरणं आहेत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद ही त्याच भावनेतून काम करतात की महिलांना सुद्धा त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. तर या माध्यमातून आम्ही आझाद समाज पार्टीकडून महिलांना सुद्धा 50% आरक्षण देऊनच निवडणुकामध्ये उतरणार आहोत.
काय निवडणूक म्हणजे वाढदिवसाचा काय संकल्प थोडाफार केला का?
नाही, संकल्प तर हेच आहेत की जास्तीत जास्त लोकांना आज आपण जर बघत असाल की ह्या सरकारने काय हाल केलेत की आदिवासी असतील, SC ST minority असतील, यांच्यावरच अन्याय होतात. म्हणून आम्हाला यांच्यासाठीच आज रस्त्यावर उतरावं लागतो. कायदेशीर लढाई तर आम्ही लढतच आहोत. बरेच जण असं म्हणतात की तुम्ही फक्त यांच्यासाठीच का आवाज उठवतात? माझं एकच सांगणं आहे की जर आपण रस्त्यामध्ये किंवा जर आपण पेपर जर उचलून बघितलं तर कुठल्याही उच्च म्हणजे जातीचं आम्ही राजकारण, उद्या समजा एखाद्या ब्राह्मण माणसावर जरी अन्याय झाला, सगळ्यात आधी तिथं आझाद समाज पार्टीचे लोक दिसतील. हे लढाई आहे अन्याय करणाऱ्यांविरोधात. पण आज जर आपण बघितलं अन्याय कुणावरती होतोय तर फक्त SC ST आणि मायनॉरिटीच्याच विरोधात आहे. म्हणून आम्ही हे संकल्प केले की कुठेही अन्याय होऊ देणार नाही, मग तो समोरचा कोणीही असो, आम्ही न घाबरता कायद्याची लढाई व रस्त्याची लढाई लढणार आहोत.
शेवटचा प्रश्न, समाजवादी पार्टी सर्वांना संधी देणार का? सर्वपक्षीय, सर्वधर्मीय?
100%.
वकिली जीवन क्षेत्रात तुम्ही कार्यरत असताना राजकीय वारसा पण तुम्ही पुढे नेताय. बाई आझाद आता ते मोठ्या त्यांच्यावर मोठी भूमिका पण आहे, कारण ते खासदार आहेत.
खासदार आहेत.
आता तुम्ही काय संकल्प घेतलाय, काय वाटतं तुम्हाला?
हे बघ, सर्वात आधी ज्यावेळेस मी वकिलीमध्ये प्रवेश घेतला होता एक 15 वर्ष आधी, त्यावेळेस मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की अरे वकिलीमध्ये काय करणार तू, काय मिळवणार, वकिलीमध्ये काय पैसा कमवणार. मला एकच सांगायचं, आज बर्थडेच्या निमित्ताने हे जेवढं सगळं प्रेम तुम्हाला दिसत आहे, सकाळपासून लोक मला शुभेच्छा देतात, कुठलंही देणं घेणं लागत नाही कोणाचं काही. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण जर म्हणतो कोणाला जर काय गिफ्ट द्यायचं असेल, सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट काय असतो प्रत्येकाच्या आयुष्यातलं, तर ते वेळ असतो. आज प्रत्येकाने त्यांचे कामधंदे जर बघत असेल तर पावसाचे दिवस आहेत, पावसा पाण्याचा विचार न करता ते आज इथं या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या आहेत. तर ही मी आज वकिली क्षेत्रात येऊन कमवलेलं आहे आणि या निमित्ताने मी सर्वांचे परत एकदा तसेच आपलेही मी आज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आमची तर ठाम पहिल्यापासून भूमिका आहे की निवडणूक आहे बॅलेट पेपरवरती झाली पाहिजे. आपण इथं प्रत्येकाला EVM मशीनचा विरोध पहिल्यापासून आहे.
EVM machine
ज्यावेळेस सत्तेत हे नसतात तर BJPचा विरोध होता EVM मशीनला, आता हे सत्तेत आहे तर ह्यांचा BMला सपोर्ट आहे. तर एक असलं राजकारण आहे, त्यांच्याच लोकांनी फार याचिका दाखल केल्या होत्या सुप्रीम कोर्टात. म्हणून आमचा ठामपणे BMच्या विरोधात भूमिका आहे, पुढेही असणार आहे.
ते निवडून आले म्हणून तुम्ही EVMवर आरोप करता असं भाजपचा आरोप.
हा नाही, आमचं भाजपचा जर हे आरोप असेल ना, त्यांनी सुब्रमण्यम स्वामींनी याचिका दाखल केली होती, त्यांनी का माघार घेतली त्यांच्याच नेत्यांना विचारा. BJPच्या ज्यावेळेस ते सत्तेत नव्हते तर BJPच्याच लोकांनी आंदोलन केले, त्यांच्याच लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि आता हे सत्तेत आल्यानंतर हे शांत झाले. म्हणून हे यांची दुटप्पी भूमिका आहे. ज्यावेळेस सत्तेत नसतात तर ते हे म्हणतात BUM, सत्तेत आल्यानंतर ते EVMच्या विरोधात बोलत नाही. आमची आत्ताही निवडून जरी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आले तरी त्यांची भूमिका EVMच्या विरोधातच आहे.
म्हणजे बॅलेट पेपरवर निवडून आलं तर काय होईल?
बॅलेट पेपरवर हा, मग हे बघा, तुम्ही जर बघत असाल पहिल्यांदा जर आपल्या पुण्याचं, भारताचं तर सोडा, महाराष्ट्राचं सोडा, पुण्याचं बघा, तुम्ही बघितलं असाल 333 सीट निवडून आले, कुठं जल्लोष होता?
निकाल काय लागेल तुम्हाला? हा, महानगरपालिका.
2014ला तुम्ही बघितलं असाल, ज्यावेळेस निवडणुका झाल्या तर BJPचा जो निवडून येणारा उमेदवार आहे खासदार, तोच आंदोलनाला बसला की या EVMमध्ये गडबड झाली म्हणून. रस्त्यावर कुठला जल्लोष नाही. आत्ता जर तुम्ही कुठं विचारून जर बघितलं लोकांमध्ये काय जनभावना आहे, तर जनभावना लोकांच्याच BJPच्याच विरोधात आहे.
धन्यवाद.